ए राम जागता जगदेव राखा काही भाव जग जोगी जग जोगी जागे जाग बोलते. जाग होण्याची गरज आहे, पण आता जाग नाही, आपण सगळे झोपलेलोच आहे. थोडंसं तुम्ही म्हणताना मी थोडंसं माफी मागून बोलू का बाबा? तुम्ही म्हणता आम्ही एवढं उघड्या डोळ्यानं तुमच्याकडे पाहतोय, पण तुम्ही जागे नाहीच, कोणीच जागे. माझ्या सगळं सांगतो, सगळे आपण झोपलेलो आहे. आपण जाग कधी होऊ माहिती का सर? मी गोड प्रांजळपणानं हे गोड वाक्य सांगतो बरं का. जाग नाहीत, आपण सगळे झोपलेलो आहे. जाग त्या दिवशी हो ज्या दिवशी आपल्या हृदयामध्ये प्रेम असेल, भाव असेल, जगतामध्ये जगत कल्याणाची भावना आपल्या हृदयामध्ये असेल, त्या दिवशी आपण जागे झालो, जागे झालो. हे थोडंसं विचारतो बघा, जुन्या काळातली मंडळी बसले बाबा, ही थोडीशी वरिष्ठ मंडळी बसले बाबा, मी थोडंसं तुम्हाला विचारतो, जुन्या काळात तुमचा काळ, तुमचा काळ आठवतो ना? आठवतो ना? ऐकत चला. तुमच्या काळात गावात जर एखाद्यानं नवीन ट्रॅक्टर आणला तर गाव काय करायचं? काय करायचं काजी? हे बोला की, झोपल्या का काय? बोला की जरा, काय करायचं? बाहेर जायचं. हा का गावाला कौतुक, रामभाऊनं ट्रॅक्टर आणला, हा गावाला कौतुक लागायचं, हा गाव पाहायला जायचं. आता आता तो काळ आणि आत्ताचा काळ, आता ट्रॅक्टर आणलाय पण पलटी झाला तरी कोणी पाहिला? जुना काळ भावाचा प्रेमाचा होता, आता ते राहिलेलं आहे. थोडं सांगू का, देवानं आपल्याला माणूस म्हणून पाठवले, माणसासारखं जगा. मी माफी मागून वाक्य बोलतो, दगडाला जर शेंदूर लावला, दगडाला जर शेंदूर लावला तर त्याचा काय होतो? त्याचा काय होतो? देव होतो. दगडाला जर शेंदूर लावला त्याचा मारुती मसोबा त्याचा देव होतो. दगडाला जर बुक्का लावला तर त्याचा पंढरपूरचा विठोबा होतो. दगडाला जर भंडारा लावला तर त्याचा जेजुरीचा खंडोबा होतो. आपण माणसाला असा कोणता रंग लावा लागेल का त्याचा माणूस होईल? आमचे भाव म्हणतात, अरे देवानं माणूस म्हणून पाठवले बरं का महाराज, ऐका बाळसराफ दादा, देवानं माणूस म्हणून जगी तुला पाठवलं, देवानं माणूस म्हणून जगी तुला पाठवलं, तुला देव नाही आठवलं, सारच वेड्या वाया घालवलं मानसा, आता तरी माणसात ये, मानसा आता तरी माणसात माणसानं माणसासारखं जगावं हेच खरं तर हल्लीच्या काळातलं एक गुही आहे. पण माणूस काय झालाय, अहंकारानं दांडरलाय माणूस. पण हे जर सोडलं तर अहंकार गेला तर तो माणूस काय होतो महाराज? देव होतो, देव. अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. अहंकार झाला आणि तुका म्हणे वाया गेला. फक्त या गोष्टी सोडल्या पाहिजे. हा ज्या दिवशी सोडाल त्या दिवशी या जगतातलं आपलं महत्वाचं गणित कुठंतरी सार्थकी लागेल. काय झालं ज्ञान पापड महाराज, एकानं 4 वेळेस शास्त्र 18 पुराण पाठ केली आणि ते आलं संगमनेरवरून अकोल्याकडे आलं. आता संगमनेरवरून अकोला बदलत तालुका बदलतो, बरोबर ना? तालुका बदलतो. आपला अकोले स्वतः एक तालुका आहे, बरोबर ना? तालुक्याचं गाव आहे. ते आलं इकडं, आल्यानंतर असं दिवसा कंदील लावून चालायला लागलं. दिवसा दांडरलो, फुगलो होता असं. ज्ञान आलं का माणसाचं शेपुटच धरून अहंकार असतो, बरोबर ना बाबा? शेपुटच धरून असतो. ते आलं आणि दिवसा कंदील लावून चालायला लागलं बाबा, दिवसा कंदील लावून चालायला लागलं. आणि नेमके आपल्या अकोल्यातल्या एका शेतकऱ्यानं त्या काकाला बघितलं. हो काका, हो कंदील चालू राहिलाय. कंदील जर चालू राहिला संध्याकाळी त्याच्यात काय वाटतात ते, काय वाटतात बोला की, रॉकेल ग्रासलेट ते संपून जाईल. ते काका म्हटले, बालका तुम्हाला ओळखलं नाही? अरे मी 4 वेळ शास्त्र 18 पूर्ण पाठ करून येतोय आणि मला जर एखादा प्रश्न विचारला ना, जर त्या प्रश्नाचं उत्तर जर देता नाही आलं तरच मी तो कंदील, अन्यथा विजवत नाही. शेतकरी म्हटला 2 मिनिटं थांबा. बैल आखडून घेतली. धरायचं काय असतं ते बैलांना धरायचं कासरा. हा कासरा धरला ना आखडून घेतला, आखडून घेतला ना ते धरायचं काय आपलं, परत धरायचं काय, आवताला धरायचं, हा रुमण, रुमण, रुमण्याला रुमण्याच्या खाली एक फराट लोड, आपल्या फराट लोडच म्हणतात. त्या फराटाला बैल आखडून घेतली, बांधून टाकली. हा ती रुमणं काढलं आणि खांद्यावर घेतलं आणि काकाजवळ आली. हो काका बोला की प्रश्न विचारायचा आहे ना, मग सांगा, ही जाणार ना कंदील? काका म्हणले आहे जाणार, तू प्रश्न तर विचार. आता काकाला वाटले याचा प्रश्न असून असून काय असणार.